नमस्कार, देशोन्नतीच्या बातमीपत्रामध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करत आहे. मुंबई कोस्टल रोड खुला होत आहे याचा आनंद आहे, अशी प्रतिक्रिया मुंबई काँग्रेस अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनी व्यक्त केला आहे. सत्तेत असलेली मंडळी या कामाचं श्रेय लाटण्याचा कितीतरी प्रयत्न करत असेल तरीही वस्तुस्थिती हीच आहे की काँग्रेसनंच या प्रकल्पाची संकल्पना मांडली आणि पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना त्यांनी या प्रकल्पाच्या अंमलबजावणीसाठी मोठं पाऊल उचललं. महाविकास आघाडी सरकारच्या काळात सदर प्रकल्पाला गती देण्याचंही काम करण्यात आलं, अशी प्रतिक्रिया वर्षा गायकवाड यांनी दिली आहे. केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे आपण म्हणतो, पण पूर्वीच्या सरकारचा कदाचित यावरती विश्वास नव्हता, त्यामुळे त्याला विलंब होत होता. सोशल मीडियावरती आम्ही केलेलं काम असं म्हणून कोणीतरी प्रचार करते, पण त्यात अडथळे किती घातले गेले, हा प्रकल्प कसा लांबेल हे पाहिलं गेलं. न्यायालयाची प्रकरणं परवानग्या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना मिळवल्या, पण केलेल्या कामाचं श्रेय घ्यायला मोठेपणा लागतो. कद्रू वृत्तीचा माणूस कधीच ते श्रेय देऊ शकत नाही, असा आरोप एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंना नाव न घेता केला आहे. कोस्टल रोडची संकल्पना काही नवीन नाही, अनेक वर्षापासून ही संकल्पना होती. उद्धव ठाकरे यांनी तर महापालिकेच्या निवडणुकामध्ये कोस्टल रोडच्या कामाचं प्रेझेंटेशन दाखवलं, पण कोस्टल रोड कधीच झाला नाही, अशी टीका उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंवरती केली. मुंबई कोस्टल रोड अखेर मुंबईकरांसाठी खुला करण्यात आला आहे. आज पहिल्या टप्प्याचा एका लेनचं उद्घाटन करण्यात आलं. हा सागरी किनारा छत्रपती शिवाजी महाराज नावाने ओळखला जाणार असल्याची घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे.
सांगतो, आम्ही दुसऱ्याच्या कामाचे श्रेय घेणारे लोक नाही आहोत. जे आम्ही करतो त्याचं श्रेय आम्ही या ठिकाणी घेतो. आणि हे जे संपूर्ण काम आहे, खरं म्हणजे मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे की या कोस्टल रोडची संकल्पना काही नवीन नव्हती. अनेक वर्ष ही संकल्पना या ठिकाणी होती. मला आठवतं, सन्मान्य उद्धवजींनी तर दोन महानगरपालिकेच्या निवडणुका कोस्टल रोडचं प्रेझेंटेशन दाखवूनच पार पडल्या.
नमस्कार, देशोन्नतीमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करत आहे. आता वळूयात पुढील बातमीकडे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात देशातील प्रत्येक बातमी वेगानं जनतेला कळावी म्हणून डिजिटल मीडियाचा जन्म झाला आहे. हा एक नवीन प्रवाह आहे आणि या प्रवाहाच्या राज्यभरातील वेब मीडिया असोसिएशन ही वेब पोर्टल पत्रकारांच्या न्याय आणि हक्कासाठी लढणारी, अधिकृत मान्यता असणारी, राज्यस्तरीय आणि केंद्र पातळीवरती काम करणारी पत्रकारांची संघटना आहे. वेब मीडिया असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल भाऊ महाजन यांनी सन दोन हजार चोवीस सालची राज्य कार्यकारिणी नुकतीच जाहीर केली आहे. त्यात अनेक प्रमुख वेब पोर्टल संपादकाचा कार्यकारिणीमध्ये समावेश करण्यात आला आहे.
मालेगाव बॉम्बस्फोटातील आरोपी साध्वी प्रज्ञासिंगच्या अटकेचे विशेष एन आय ए कोर्टाने वॉरंट जारी केले आहे. दरम्यान एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजी उत्तर महाराष्ट्रातील मालेगाव येथील एका मशिदीजवळ मोटारसायकलचा स्फोट होऊन सहा ठार आणि शंभरहून अधिक जखमी झाले होते. या प्रकरणात कोर्टाने आता अटक वॉरंट जारी केला आहे. नमस्कार, देशोन्नतीच्या बातमीपत्रामध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. बातमी येत आहे नांदेड जिल्ह्यातून. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यात पहिली मुलींची शाळा सुरू झाली आणि त्याच शाळेला वटवृक्षाचं रूप प्राप्त झालं. अशाच या मुलींच्या हायस्कूलच्या मुख्याध्यापिका धुळे मॅडम या नुकत्याच सेवानिवृत्त झाल्या आहेत. त्यामुळे त्यांचा सेवापूर्ती सोहळा आणि निरोप समारंभाचा कार्यक्रम हदगाव तालुका शिक्षण प्रसारक मंडळ संचालित मुलींचे हायस्कूल हदगाव यांच्या वतीने नुकताच संपन्न झाला. या सेवापूर्ती कार्यगौरव सोहळ्याचं आयोजन नुकतंच करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार तथा उबाठा गटाचे नांदेड शिवसेना जिल्हा प्रमुख तथा मंडळाचे सचिव नागेश पाटील आष्टीकर, युवा सेनेचे महाराष्ट्र राज्याचे विस्तारक कृष्णा पाटील आष्टीकर यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी किशन पोळे, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक संजय डांबरे, माजी मुख्याध्यापक सुसो दुधारे, अमृतराव चौरे, शिक्षण विस्तार अधिकारी डुमणे सर, केंद्रप्रमुख कर्जतकर सर, केंद्रीय मुख्याध्यापिका श्रीमती जाधव, नागोराव व्यवसाजी काळे, तुकाराम शिंदे, जयश्री हुलकाने, माधव विणकरे, संतोष उजवाद, गणेश कदम, दिगंबर बिलकुले, दिगंबर बिडकर, संजय कदम, बालाजी कदम, संगीता बोधनकर, संतोष कोले, उत्तम हातमोडे, मंगल लांडे, भाऊराव ताठे, गटपाळे सर, खडसे सर, मुख्याध्यापक टिकोरे सर, मुख्याध्यापक भोसले सर, मुख्याध्यापक गोरे सर, मुख्याध्यापक D G Kadam sir, Navsagare sir, प्राध्यापक बडेराव सर, मुख्याध्यापक कदम सर, मुख्याध्यापक थडगे सर, मुख्याध्यापक सूर्यवंशी सर, मुख्याध्यापक नरवाडे मॅडम, मुख्याध्यापक हातगावकर मॅडम, मुख्याध्यापक गंगनमोरे मॅडम यांच्यासह शिक्षक वृंद उपस्थित होते. विद्यार्थिनीच्या आणि शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी व्ही जी धुळे मॅडमचं कुशल कर्तृत्व, मुलीची शाळा आणि आम्ही कधीही विसरणार नाही असं गौरवोद्गार कृष्णा पाटील आष्टीकर यांनी काढून धुळे मॅडम यांच्या सेवापूर्तीचा सन्मान केला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.